वाहतूक कोंडी कमी व्हावी या उद्देशातून मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामार्फत घोडबंदर मार्गावर पाचशे साठ कोटी रुपये खर्चून मुख्य आणि सेवा रस्ता जोडणीचं काम करण्यात येत आहे. मात्र या कामामुळे कोंडी सुटण्याऐवजी वाढ होणार असल्याची भीती व्यक्त करत या कामाला रहिवाशांकडून विरोध होतोय. असं असतानाच रस्ते जोडणी कामादरम्यान नवीन विद्युत खांब बसवणं आणि त्याच्या विद्युत वाहिन्या टाकणं अशी कामं करण्यासाठी सुमारे सत्तर कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून या खर्चाला भार आता ठाणे महापालिका उचलणार आहे. घोडबंदर मार्गावरील कापूरबावडी ते गायमुख या नऊ पूर्णांक तीस किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं पूर्णपणे काँक्रिटीकरण करण्यात येणार असून त्यात मुख्य आणि सेवा रस्ते जोडले जाणार आहेत. या कामासाठी पाचशे साठ कोटींचा खर्च अपेक्षित आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामार्फत हे काम करण्यात येत आहे. या कामामध्ये तब्बल दोन हजार एकशे शहाण्णव वृक्ष बाधित झालेत. त्यापैकी एक हजार सहाशे सत्तेचाळीस वृक्षांवर पालिकेनं कुऱ्हाड चालवली आहे. तर पाचशे एकोणपन्नास वृक्षांचं पुनर्रोपण केल्याचा दावा प्रशासनाकडून करण्यात येतोय. वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी हा प्रकल्प राबवण्यात येत असला तरी त्याला नागरिकांकडून विरोध होतोय. या प्रकल्पामुळे अपघात होण्याची भीती व्यक्त होते. घोडबंदर मुख्य आणि सेवा रस्ता जोडणी कामादरम्यान जून जुने चाळीस ते पंचेचाळीस विद्युत खांब हटवावे लागणार आहेत. काही ठिकाणी विद्युत रोहित्र आहेत ते हटवावे लागणार आहेत. काही महिन्यांपूर्वी M M R D A, Thane महापालिका तसंच विविध प्राधिकरणांची एकत्रित बैठक पार पडली. या बैठकीत विद्युत कामांविषयी चर्चा झाली होती. मात्र हा खर्च कोण करणार यावर एकमत झालं नव्हतं. नवीन विद्युत खांब बसवणं आणि त्यांच्या विद्युत वाहिन्या टाकणं अशी कामं करण्यासाठी सुमारे सत्तर कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून त्यासंबंधीचा प्रस्ताव तयार करण्यात आल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली. या संदर्भात ठाणे महापालिकेचे नगर अभियंता प्रशांत सोनागर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही.